तर जो काय काश्मीरमधला हल्ला झालाय त्याच्यावर काय बोलावं, खरंच स्तब्ध आहे, सुचत नाहीये काय. जे बातम्या सोशल मीडियावर जे काय चाललंय ना ते बघितलं ना, खरंच म्हणजे माणसाची मानसिकता किती ढासळली आहे, माणूस कुठल्या थराला येऊन पोचलाय, त्याला दया माया काही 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 नाहीये, काहीच राहिलं नाहीये त्याच्याकडे. तो इतका निष्ठुर झालाय, तो इतका क्रूर झालाय. ह्याचं कारण आहे ना खरंच काय असेल याचं कारण की माणूस इतका खालच्या थराला आलाय. अरे ते मला वाटतं 5-10 वर्षाचं पोरगं असेल, जास्त मोठं नाहीये, जे सांगतंय की त्या लोकांनी सांगितलं मुसलमान वेगळे व्हा, हिंदू वेगळे व्हा, वेगळं वेगळं केलं, त्याच्यानंतर गोळ्या झाडल्यात, हे ते लेकरू सांगतंय. आणि कोण कुठल्या पक्षाची ती पूजाबाई, मी परवाही बोलले, काल तर मानसिकताच नव्हती, खरं सांगते मी लाईव्ह घेण्याची मानसिकताच नव्हती. काय बोलावं अशा लोकांबद्दल हो, काय बोलावं मला सांगा ना. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मला सांगा, कुठे गेला सगळे सोयऱ्यांचा नातेवाईक? सगळ्या सोयऱ्यांसाठी उपोषणाला बसणारा मराठा समाजाचा वापर खऱ्या अर्थाने सगळ्या सोयऱ्यांसाठी करून घेतला याने. लक्षात आलंय का? भावनिक झालेल्या मराठ्यांनो लक्षात आलंय तुमच्या? याने फक्त सगळ्या सोयऱ्यांसाठी हिंदुत्ववादी मराठ्यांचा वापर करून घेतलाय. फार फार वाईट वाटलं माहिती का, की अरे एक एक चिकार शब्द नाहीये, एक लाईन नाहीये. आणि यांची कोणती पूजाबाई तिकडं काश्मीरमध्ये जाऊन नाचतीये, हिंदू मुस्लिम भाई भाई. अरे ज्यांचे घरातले गेलेत ना ते लोक सांगतायत, ते लोक सांगतायत आम्हाला धर्म विचारून मारलंय, जात विचारून नाही. मग मला सांगा हिंदुत्ववादी विचारांच्या मराठ्यांनो, मी वारंवार सांगते की हिंदू धर्म जगला असन, वाचला असन तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला नंबर हा महाराष्ट्रातल्या मराठ्यांचा येईल हिंदू धर्म वाचवण्यासाठी आणि जगवण्यासाठी. आणि त्याची सुरुवात माझ्या शिवछत्रपती शिवरायांनी केलेली होती. हे मान्यच करावं लागेल, जगाला मान्य करावं लागेल. माझ्या शिवरायांनी जी शिकवण आम्हाला घालून दिली होती ना, आम्हाला कुठेतरी त्याचा विसर पडलाय. आम्ही मूर्ख लोकांच्या नादाला लागून आम्ही आमच्या धर्माशी गद्दार व्हायला लागलो, एवढं लक्षात ठेवा. फार वाईट वाटतं.
फार वाईट वाटतंय का बरं? याच ठिकाणी जर खरंच सांगा, याच ठिकाणी जर मुसलमानांना मारण्यात आलं असतं तर या जरा नंगेने नंगा नाच केला असता, नंगा नाच केला असता याने, लक्षात ठेवा. का बरं याने एक चिकार शब्द काढला नाही? का बरं मीडिया याच्या पुढे गेली नाही? का बरं मीडियाने याला प्रश्न विचारला नाही? अरे हिना खान, छोट्या पडद्यावरची हिना खान बऱ्याच जणांना माहिती असेल, जिला आता कॅन्सर झाला होता आणि आता ती वाचली कॅन्सरमधनं. ती हिना खान म्हणतीये मला वाईट वाटतंय कारण मी इस्लामिक धर्माचे आहे आणि हिंदू भावांना ज्या पद्धतीत मारण्यात आलं वाईट वाटतं मला त्याचं. मी एक मुसलमान म्हणून मला लाज वाटतीये याची की माझ्या धर्माच्या लोकांनी एवढं घाण कृत्य केलंय. कोण म्हणतीये? हिना खान म्हणतीये. आणि जी सोनाक्षी सिन्हा, जिच्या बापाचा उंबऱ्याचा ते दरवाजाचा उमरा जो आहे ना, तिथनं श्रीरामचंद्रांचं सगळं काही, म्हणजे अगदी घराला नाव श्रीरामांचं, त्या मुलांना नाव काय लवकुश, त्या बंगल्याला नाव काय रामायण, काय ते. आणि त्या बापाची लेक म्हणती की राजकारणासाठी बदनाम करणं लावलंय इस्लाम धर्माला, राजकारणासाठी हे सगळं करणं लावलंय. लाज वाटते का ग सोनाक्षी सिन्हा तुला? काय रे, काय नालायकपणा करावं. ज्या धर्मात जन्माला आलेली हिना खान निषेध करतेय या घटनेचा, आणि फक्त निषेधच करत नाही तर ज्या पद्धतीमध्ये हिंदू बांधवांना मारण्यात आलं, लाजिरवाणी बाबे म्हणते ही कुठेतरी खंत वाटते मला की मी या धर्मात जन्माला आलेली आहे. अरे त्या लोकांचे व्हिडिओ येत आहेत की हो, जर असं बघितलं तर त्यांनी चुकीचंच केलं, परंतु इस्लामिक धर्माच्या पद्धतीने जर बघितलं तर आमचं कुराण सांगतं त्यांनी खूप चांगलं काम केलं म्हणे. काफिरों को मारना ही चाहिए, म्हणजे काफीर म्हणजे कोण? जे इस्लाम धर्म मान्य करत नाही, जे हिंदू आहेत ते काफीर, जे हिंदू आहेत ते काफीर. काफिरों को मार के उन्होंने बहुत पुण्य का काम किया. हे एका मुसलमानाचं स्टेटमेंट आहे, माझ्या एफबीला मी टाकलेलं आहे. युट्यूबला टाकू शकत नाही का तर कॉपीराईट पडती म्हणून. एफबीला मी टाकलेलं आहे, जाऊन बघा तुम्ही लोक. हा शरद पवार, खरी गोष्ट आहे, खरं आहे तुमचं. फार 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 वाईट चाललेलं आहे. धर्म कसा वाचेल आणि धर्म कसा जगेल याच्याकडे बघा रे बाबांनो. आणखी एक बाब अशी लक्षात आली की का बरं मला सांगा, त्या पेहलगाममध्ये का बरं तिथे एकही चौकी नसावी? ते पर्यटन स्थळ आहे, तिथे एकही चौकी नसावी का? तिथे सरकार कुणाचं आहे? केंद्र सरकारने सुद्धा लक्ष देण्याची गरज होती. तिथे मिलिटरीचे पण लोक नव्हते. एवढे मोठे पर्यटक तुम्ही कुणाच्या भरोश्यावर सोडत होते? कुणाच्या? हे अक्षरशः शहांनी सुद्धा, अमित शहांनी सुद्धा, केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी सुद्धा मान्य केलं की आपली चूक झालेली आहे, आपली चूक झालेली आहे, हे त्यांनी सुद्धा मान्य केले. आज एवढे 27-28 जीव गेलेत ना, सांगा ना तुम्ही. पण खंत या गोष्टीची वाटतीये की असं बोललं जातं की आतंकवाद्यांना जात नसते, आतंकवाद्यांना धर्म नसतो. मग का बरं त्यांनी धर्म विचारून मारल्यात गोळ्या का? काल मला एक कमेंट आलेली होती, नंतर त्यांनी डिलीट केली ती. मला खरं डिलीटच करायची नव्हती. काल मी जरा बाहेर पण होते आणि म्हटलं घेऊया नंतर तो स्क्रीनशॉट की संगीता वानखेडे का बरं नाही गेली तिथे. तिथे ना संगीता वानखेडे फिरायला जायला पाहिजे होती. आता म्हणजे आमच्या मनोज दादांवर बोलणारी संपून गेली असती. ही कमेंट होती. काय मानसिकता कुठं चालली आहे लोकांची, कुठं मानसिकता चालली आहे? भयंकर विचित्र लोक आहेत, भयंकर विचित्र. काय बोलावं यांना मला सांगा ना. हरकत नाही बाबा हो, पण धर्म वाचवणं फार गरजेचं आहे, धर्म जगवणं फार गरजेचं आहे. अशा पद्धतीमध्ये हिंदूंना मारणं लावलं किंवा धर्माला बदनाम करण्याचं काम काही लोक, नालायक लोक आपल्या सुद्धा धर्मातली करतायत बरं का. हिंदू धर्मातली सुद्धा काही नालायक लोक आहे ना, काही नालायक कामं करतायत. माझ्याकडे असा व्हिडिओ आलेला आहे ना, मला लाज वाटायला लागली तो व्हिडिओ बघायचा सुद्धा. संप्रदायामधल्या माणसांनी असं करावं काय? तुम्ही कीर्तन ठोकता रे उड्या मारू मारू. अखंड वारकरी संप्रदायाला आहे ना लाज वाटेल तुम्ही अशी कामं करायला लागली आहेत. काही 2-4 लोक येणार आहे मी त्या विषयावर, हे 2-4 दिवस जाऊ द्या जरा, येणार आहे. पहिली तर त्या लोकांसोबत मिटिंग घेणार आहे की तुमचे नंगे नाच बंद करताय का टीव्हीला देऊया बातम्या. इतका नालायकपणा लावलाय. हा संगमनेरची ती बाई एवढं मोठी हातावर मेहंदी लावून काय ते रडणं काय ते पडणं. बाई तुझा व्हिडिओ आला माझ्याकडं, काय रडती बाई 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 बाई. ते कोण एक महाराज गायक तो गाणं म्हणतो.
आज घायाळ हा पक्षी जाई पिलांना भेटाया, हे गाणं तुम्ही कीर्तनात म्हणता, लाजा वाटतात का रे तुम्हाला? लाजा वाटतात का? कीर्तनाचा खेळ खंडोबा करून ठेवलाय तुम्ही लोकांनी, लाजा वाटताय तुम्हाला? येणार आहे तुमच्यावर स्पेशल व्हिडिओ घेणार आहे मी, त्यावेळेला मी हा विषय नक्की. अरे काय लावलंय यांनी? एक तर धर्म बदनाम करण्याची कामं चाललेत, एक तर धर्म संपवण्यासाठी कटकारस्थान रचना लावलेत, फार विचित्रपणा चाललाय. हे बंद करा रे कुठेतरी. काय ती ती संगमनेरची ती बाई पाय ना, काय असं रडणं, ते काय ते रडणं, काय तो कीर्तन तो गायक, त्याला मी करणार आहे फोन, त्याचा नंबर मागितला मी एक दोन जणांना, बाबा पिक्चरचे गाणं तू कीर्तनात म्हणायला लागलाय, पिक्चरचे गाणे तुम्ही कीर्तनात म्हणायला लागले तरी बदनाम करून टाकले तुम्ही धर्माला. साले लई दळबदरी लोक ही बाबा आपली. हे दोन चार लोक आहेत ना, ह्यांनी भयंकर विचित्रपणा लावलाय, भयंकर. अगदी बरोबर रामनाथ तांबे दादा, अगदी बरोबर बोललात तुम्ही. आपलीच लोक धड नाही राहिली, तो काय सांगायचं आता, आपलीच धड नाही राहिली. भयंकर वाईट परिस्थिती आपल्या लोकांनी आणून ठेवलेली आहे. काय बोलायचं आता. हे जे आहे ना समोर आलेलं आपल्या देशावर संकट, हे फार मोठं आहे. हे धर्मावर आलेलं संकट हे फार मोठं आहे. ह्याच्यातनं कसं नाही का कसा देश वाचेल, कसा धर्म वाचेल, कसा धर्म टिकेल. आणि बाई टॅटू काढला बाईने, हे हातभर टॅटू बाईचा, आणि ती काय अशी करू करू रडते पार, लोकांना मेहंदी दिसावी म्हणून अशी करू करू रडते पार बाई. नालायक लोक आहेत रे, संप्रदायाला बदनाम करणार लोक यांनी, सारे संप्रदायाला बदनाम करणार लोक आहे. चला येऊ त्यांच्यावर लवकरच. परंतु देशातल्या माझ्या हिंदुस्थानातल्या आणि महाराष्ट्रातल्या माझ्या हिंदू भावांना आणि बहिणींना माझी विनंती आहे, आपली वज्रमुठ आहे, आपण जे एकत्र आलेलो आहोत एकत्रच राहा, एकत्रच राहा, लक्षात घ्या. बटेंगे तो कटेंगे. अगदीच काही एक असतील 10-15 लोक असतील ते आतंकवादी, किंवा त्याच्यापेक्षा जास्तही संख्या असेल, पण तिथं किती होते पर्यटक? 2000 पर्यटक होते. त्या 2000 पर्यटकांना हे 50 जरी असतील तरी जड होते का? मला असं वाटतं नाही का हे सुद्धा प्रशिक्षण देण्यात यावं की अशी ज्या वेळेला वेळ येईल त्यावेळेला काय करायचं ते. वाईट खरं सांगते, हे जे घडलं ना ते फार वाईट घडलं, फार वाईट घडलं. चला हरकत नाहीये, मस्त खा स्वस्थ राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येईलच. तोपर्यंत तुमची संगीताताई वानखेडे. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.
हॅलो. हां, बोला ना. नाही, लाईव्ह चालू होतं माझं. हां हां. अच्छा. अरे, हे कट का होत नाही? हां. का बरं? अच्छा. बरं बरं. चालेल चालेल. ठीक आहे, पाठवा मला. बघते मी, मग सांगते. मगाशी आला होता मला त्यांचा कॉल. मी त्यांना सांगितलंय की उद्या बघूया म्हटलं काय आहे ते. हो हो. अच्छा. बरं. हं, हं. हं. अच्छा. बरं. हं. हं, हं, हं. काय नाव सांगितलं? हं, हं. थांबा ना जरा, हे लाईव्ह चालू आहे माझे ना, ते कट होत नाही. काय झालं काय माहिती, हँग झाल्यासारखं झालं. माझं एकदा ते मी बंद करते. हो. नाही.